मी ज्याच्यामध्ये भट्ट्या तळलेल्या आहेत तीच कढई घेतली आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये आमटीला फोडणी घालायची आहे. तर अगोदर तेल टाकते, नंतर आपल्याला टाकायचे आहे जिरे आणि मोहरी. तर तेल थोडं गरम झाले कारण की कढई अजून गरमच आहे. तर मी सगळ्यात अगोदर घालते मोहरी. मोहरी चांगली तळली की आपण त्याच्यामध्ये घालूयात जिरे आणि आता घालूयात लसण. तर आता आपल्याला आमटी आहे ही म्हणजे साधीच करायची, त्यात खूप जास्त काही नाही टाकायचं, फक्त एक मसाला टाकायचा आहे. तर मी टाकणार आहे सुहाना मसाला, कारण त्याने आमटी ना खूप भारी होती. तर अगोदर आपण लसूण छान तळून घेऊयात आणि त्याच्यामध्ये घालूयात टोमॅटो, कारण की आमटी करायची म्हटलं टोमॅटो घालावाच लागतं, त्याने आमटी छान लागते. त्याच्यामध्ये घालूया थोडीशी हळद, कारण की मी वरण शिजताना पण हळद घातलेली आहे. आणि मीठ, कधी पण आपण टोमॅटोमध्ये हळद आणि मीठ घातली ना तर तो लवकर शिजतो, जास्त उशीर नाही लागत आहे. आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये मी लगेच कोथिंबीर घालते. याला जर कढीपत्ता वगैरे असेल तर अजून छान लागतो, पण कढीपत्ता नव्हता म्हणून मी फक्त कोथिंबीर घातली. आता आपल्या ह्याला 2-3 मिनटं कमी गॅसवरती छान हे टोमॅटो आहे ना हे छान शिजलं पाहिजे, तर कमी गॅसवरतीच ठेवूया. तर बघू शकता टोमॅटो छान गाळ शिजलेला आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, फक्त फोडून घ्यायचं आहे. पूर्ण टोमॅटो आहे तो पूर्ण गाळ झाले बघू शकता. आणि असं फोडलं ना त्याचा रस्सा छान लागतो आमटीचा. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालूया तिखट. गॅस थोडासा कमी ठेवूया. तर मी थोडंसं अगोदर लाल तिखट घालते, थोडंसं घालते. आता मसाला घालूया, कांदा लसूण मसाला. तर हा मी 1.5 चमचा घालते. आणि आता घालूयात सुहाना मसाला, हा साधारण छोटा एक चमचा घालूयात, मी अंदाजे घालते.
आणि आता छान मिक्स करून घेऊया. तेलामध्ये छान परतून घ्यायचं आपल्याला अर्धा मिनटं. आणि आता ह्याच्यामध्ये घालूयात वरण. आणि छान मिक्स करून घेऊयात. हे घट्ट झाले आणि मेन म्हणजे भट्ट्यासोबत खायला खूप पातळ वरण लागतं. तर ह्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूयात. गरम पाणी घातलं तरी चालतं, पण मी आज गारच पाणी घालते. दरवेळेस मी गरम पाणी घालत असते, पण मी अगोदर गरम पाणी करून नाही ठेवलं, त्याच्यामुळं मी आता ह्याच्यामध्ये गारच पाणी घालते. आता आपल्याला एकदा बघायचं आहे फक्त तिखट मीठ व्यवस्थित आहे का. मीठ जर थोडंसं कमी असेल, तिखट तर भरपूर झाले, मीठ जर कमी असेल तर वरतून थोडंसं टाकू शकता आपण शिजत आल्याच्या नंतर. तर एवढं पातळ वरण पाहिजे होतं मला, थोडं पाणी घातले मी. त्यात आपल्याला ह्याला 2-3 मिनटं छान एक उकळी येऊ द्यायची आहे आणि नंतर थोडासा गॅस कमी करून ठेवायचा, म्हणजे ह्याला तरी छान येते. तर अगोदर आपण ह्याला एक उकळी घेऊयात. अजून थोडंसं पाणी घालूया त्याच्यामध्ये आणि एक उकळी आल्याच्या नंतर गॅस थोडासा कमी ठेवूयात, म्हणजे छान तरी पण येते. तर बघू शकता आपली आमटी छान शिजलेली आहे आणि मेन म्हणजे ह्याला तरी पण छान आली. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि एका ताटामध्ये डाळभट्टी काढून घेऊयात. मस्त छान कट आलाय बघू शकता.